नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आजच्या आपल्या प्रमुख बातमीकडे वळूया. आणि प्रमुख बातमी मित्रांनो आपली ही आहे, तर आजची महत्वाची बातमी, मोठी बातमी, अर्थसंकल्पातून कर्मचाऱ्यांना काय मिळाले जाणून घ्या सविस्तर. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची आजची सर्वात मोठी बातमी आहे केंद्रीय अर्थसंकल्पातून कर्मचाऱ्यांना कोणते मोठे गिफ्ट मिळाले, म्हणजे कर्मचाऱ्यांना कोणता मोठा फायदा झाला आहे, या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता अवश्य पहा. चला तर करूया आजच्या मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण करण्यासाठी आपण सुरुवात करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अद्यापर्यंत कोणी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल त्यांनी आताच करावे. चला तर पाहूया आजच्या संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सन 2026च्या अर्थसंकल्पातून कर्मचाऱ्यांना नेमके काय मिळाले या संदर्भातील सविस्तर माहिती खालीलप्रमाणे जाणून घेऊयात. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षी सलग आठव्यांदा केंद्राचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिनांक 1/2/2026 रोजी देशाचा अर्थसंकल्प सादर केला आहे. आणि या अर्थसंकल्पामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना मोठ्या अपेक्षा होत्या, पण प्रत्यक्षामध्ये काय झालं ते पाहूया. बाब क्रमांक 1, आठवा वेतन आयोग करिता स्पष्ट घोषणा, योजनेची तरतूद नाही. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आठव्या वेतन आयोगासाठी विशेष तरतूद केली जाईल अशी अनेकांची धारणा होती, परंतु प्रत्यक्षात आठव्या वेतन आयोगासाठी सन 2027च्या अर्थसंकल्पाची वाट पाहावी लागणार आहे. यामुळे यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये आठव्या वेतन आयोग, नवीन वेतन आयोग हा विशेष तरतुदी घेऊन आला आहे असे म्हणता येणार नाही किंवा तरतूद करण्यात आली नाही.
याशिवाय अनेक पदाच्या वेतनामध्ये त्रुटी येत होत्या. सदर त्रुटीचे समाधान मिळेल असे उत्तर देखील कर्मचाऱ्यांना मिळाले नाही. म्हणजेच त्रुटीचे समाधान करणारी कोणतीही बाब या अर्थसंकल्पात समाविष्ट करण्यात आली नाही. आठवा वेतन आयोग होईपर्यंत डीए वाढीची मान्यता व निधीचे वितरण हे आठव्या वेतन आयोग दिनांक 1/1/2026 पासून लागू होत आहे. परंतु प्रत्यक्ष आठवा वेतन आयोग लागू होईपर्यंत सातव्या वेतन आयोगाप्रमाणेच डीए वाढीस व निधीचे वितरण करण्यास अर्थसंकल्पातून तरतूद करण्यात आली आहे किंवा तरतूद सदर अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. आणि विशेष म्हणजे महत्वाची बाब, अर्थसंकल्पामध्ये रेल्वे कर्मचाऱ्यांना काय मिळाले, म्हणजे रेल्वे कर्मचाऱ्यांचा प्रवास लाभ संदर्भातला एक महत्वाचा मुद्दा येथे विशद करण्यात आला आहे. रेल्वे अर्थसंकल्पामध्ये रेल्वे बजेट म्हणजे अंदाजपत्रक मध्ये रेल्वे मंत्रालय अंतर्गत कार्यरत कर्मचारी व त्यांच्या कुटुंबांना विशिष्ट मर्यादेत किंवा मर्यादित मोफत किंवा सवलतीचा प्रवासाचा लाभ देण्याची तरतूद करण्यात आली आहे. सन 2026-27 वर्षाकरता वेतनाकरिता अनुदानही सुद्धा उपलब्ध करून दिले आहे. सन 2026-27 च्या कर्मचाऱ्यांच्या वेतनावर या बाबीवर तसेच इतर अनुज्ञेय करिता आवश्यक निधीची तरतूद करण्यात आली आहे. या पलीकडे कर्मचाऱ्यांसाठी कोणतीही विशेष अशी मोठी तरतूद या अर्थसंकल्पात दिसून येत नाही. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांची आता निराशा भंग झाला आहे आणि आता कर्मचारी नवा वेतन आयोग केव्हा लागू होतो याकडे लक्ष देत आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. हा व्हिडिओ मित्रांनो आपण संपूर्ण पहिल्यापासून सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपले सर्व माननीय सदस्यांचे मनपूर्वक Active Education YouTube channel मार्फत आभार. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thank you very much. Best of luck for this video.